जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा उमेदवारीचा अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम दिनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून पाच उमेदवारांनी लोकसभा उमेदवारीच्या रिंगणातून आपली माघार घेतली असून, त्यात ॲडव्होकेट केस पाडवी, हेमलता के पाडवी, गोपाल सुरेश भंडारी, अलीबाबा रशीद तडवी व डोंगर जिभाऊ बहिरम या उमेदवारांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम दिनी माघारी अर्ज दाखल करत उमेदवारी मागे घेतली आहे, तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करीत असलेले महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना अलीबाबा रशीद तडवी व डोंगर जिभाऊ बहिरम यांनी आपला पाठिंबा दिला असल्याचे देखील यावेळी स्पष्ट केले आहे, तर उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या गोपाल सुरेश भंडारी यांनी आपला पाठिंबा हा बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना आपला पाठिंबा दिला असल्याचे सांगितले आहे. माघारीच्या अंतिम दिनी रवींद्र वळवी यांनी आपला एक अपक्ष अर्ज हा मागे घेतला, तर रोहिदास गेमजी वळवी यांनी देखील आपला एक अपक्ष अर्ज माघारी घेतला आहे. तसेच हेमंत मनसाराम सूर्यवंशी यांनी देखील आपला एक अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. हे तिघही उमेदवार मात्र निवडणुकीच्या रिंगणात मात्र कायम आहेत. एकूणच आज माघारीच्या अंतिम दिनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणातून पाच उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात बसापाचे आनंदा सुकलाल कोळी, काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी, भाजपाच्या doctor Hina Gavit, people's party of इंडियाच्या निर्मला वसावे, भारतीय आदिवासी पार्टीचे रवींद्र वळवी, बहुजन मुक्ती पार्टीचे रोहिदास वळवी, वंचित बहुजन आघाडीचे हेमंत सूर्यवंशी, अपक्ष उमेदवार गीतांजली कोळी, जलामसिंग पवार, दीपकुमार शिरसाट व सुशीलकुमार पावरा हे उतरले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी डोंगरू बहिरम नंदुरबार लोकसभा अपक्ष उमेदवारी करत होतो, मात्र मी फॉर्म माघार घेतलं आहे आणि आपला ॲडव्होकेट गोवालजी पा पाडवी साहेबांना आपला पाठिंबा दर्शनात आला आहे, म्हणजे काँग्रेसला पाठिंबा दर्शनात आला आहे. साठी मला माझा कुठेतरी काँग्रेसचा उमेदवार पडू नये यासाठी मी माघार घेतलेली आहे. मी जरी शंभर दो दहा हजार मताही घेऊन गेलो असतो तरी जरी गोवाल साहेब जरी पडले असते तर कदाचित माझ्या समाजामध्ये मला थान राहिला नसता, माझा समाजाने कुठं पाय ठेवू दिला नसता. साठी मी माझा काँग्रेसला पाठिंबा दर्शनात आला आहे.
मी नंबर एक नंदुरबार लोकसभा वि लोकसभेचा उमेदवार अलीबाबा रशीद तडवी. आज मी माझ्या स्वखुशीने माझा अर्ज मागे घेत आहे. मी पूर्ण मतदारसंघामध्ये एक दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये खूप काही माझ्यासमोर आलेलं आहे. सेक्युलर जी पार्टी आहे त्या पार्टीला येथे आमचा पाठिंबा राहील, त्यासाठी मी हा फार मोठा त्याग दिलेला आहे आणि गोवाल साहेबांना आमचं पूर्णपणे समर्थन राहील.
मी रवींद्र वळवी भारत आदिवासी पार्टीकडनं उमेदवारी दाखल केली होती आणि सोबतच माझा एक अपक्षाचाही फॉर्म टाकलेला होता. आज माघारीचा दिवस असल्याने माझा अपक्षाचा फॉर्म मागे खेचण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो होतो आणि माझं भारत आदिवासी पार्टीचं उमेदवारी फॉर्म हा माझा कायम असून मी इलेक्शन या लोकसभा निवडणुकीत मी एक पहिला पर्याय म्हणून मी या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहे.